करा, जमल्या त्याच गाड्या सोडा.
हा उमेश उमेश शेठ मते चौकरांचा सुंदर विजयाबद्दल कॉमेंट्रीवाला दोनशेचं पारितोषिक धन्यवाद.
सुंदर बैल पलाला उमेश मतेचा यांचा आता चौक हातनोली.
आणि आमच्या मयूर शेठ लोंगले उमरोली हे देखील विंदोरचे गुलालचे मानकरे, त्यांचं पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन. उस्मान ग्रुप उमरोली, उस्मान ग्रुप उमरोली यांचं देखील या ठिकाणी अभिनंदन.
गाडी आली बघा, बिंजरची गाडी आली, कसा धुवा उडतो या ठिकाणी.
भैरव आणि
सुंदर असं मैदान चालू आहे बघा.
भैरव आणि सर्जा विजयाबद्दल दोनशेचं पारितोषिक धन्यवाद.
ना आत्ताच्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
हे कोणते
गुलाल पंच उजव्या गाडीला गुलाल द्या.
बघा छकड्यांच्या जंगी शर्ती लक्षात ठेवा. आणि आमचे प्रफुल शेठ ठाणगे यांचा दबंग बिंदोरचे गुलालचे मानकरे नियारा प्रफुल शेठ ठाणगे वावे यांचा दबंग बिंदोरचे गुलालचा मानकरे त्यांचं अभिनंदन.
पप्पू शेठ ठाणगे यांचा दबन आता या बिंजर इजाला धन्यवाद.
आणि बघा बिंदोरचे गुलालचे मानकरी आई गावदी प्रसन्न भगवान शेठ चांगा शेठ शेलके आदाई पनवेल हे बिंदोरचे गुलालचे मानकरी झाले होते. निलेश शेठ शेलके आदाई पनवेल यांच्याकडून कॉमेंट्री वाल्यासाठी पाचशेचं पारितोषिक धन्यवाद. निलेश शेठ शेलके आदाई पनवेल यांच्याकडून कॉमेंट्री वाल्यासाठी पाचशेचं पारितोषिक धन्यवाद. एक
मार्केवाल्यांची गाडी खाली पाहतोय गेले वावलेवाले.
बघा पूर्वी सरदार शेठ कांबरी बार्डी आणि नियारा प्रफुल शेठ ठाणगे वावे यांचा दबंग बिंदोरचे गुलालचा मानकरी झाल्याबद्दल त्यांच्याकडून दोन्ही समालोचन करताना एक हजारचं बक्षीस आले, त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन.
बघा या ठिकाणी
आणि एम एस एम एस सेहेचाळीस बी ओ एकोणसाठ चौऱ्याण्णव हा पिकअप बाजूला घ्या.
पप्पू ठाणगे यांचा दगन इजा झाल्याबद्दल या ठिकाणी गुलालाचं मानकरी त्यांच्या कोणा दोन्ही समाजाला हजार रुपये बक्षीस आले.
गाडी आली बघा.
मी आभारी, धन्यवाद.